आत्ताच मागे 5-7 दिवसापासून गंगापूर डॅमच्या परिसरात खालील जो नर्सरीचा भाग आहे, दाट वनक्षेत्र आहे त्या ठिकाणी, तर जवळच बिबट्यांचं दर्शन झालेलं आहे. बऱ्याचशा लोकांनी ते पाहिलेले आहे. तिथे एक मादी आहे आणि दोन लहान पिलं आहेत, त्यांचा वावर सध्या आढळून आलेला आहे. तरी आम्ही नागरिकांना आवाहन करतो की त्या ठिकाणी आपण फिरायला जाणं टाळावं, कारण जवळच दाट जंगल आहे. लोक त्या ठिकाणी वाहनं लावून डॅम परिसरात पायी भटकंती करत असतात. तसंच काही लोक त्या ठिकाणी बसून फोटोशूट वगैरे करत असतात. तरी सगळ्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी आपण जाणं टाळावं, जेणेकरून वन्य प्राण्यांच्या आपल्यावर हल्ला होणार नाही किंवा कुठला अपघात होणार नाही. गंगापूर डॅमचा तसा परिसर जर का पाहिला तर तिथे कुठलीही मानवी वस्ती नाही. आजूबाजूला मोठ्या क्षेत्रावर नर्सरी, दाट झाडोरा आणि शेतीचा परिसर आहे. तसंच जवळपास 5 ते 6 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये डॅमचं क्षेत्र आहे. तर त्या ठिकाणी मानवी वर्दळ बऱ्यापैकी कमी असते. जर का आपण तिथं एकट्याने फिरत असणार तर आपल्यावर कुठल्याही वन्य प्राण्याचा हल्ला होण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. तसंच त्या ठिकाणी इतर पशुपक्षीही आहेत, साप आहेत, इतर प्राणीही आहेत. आणि असा जर का कुठला अपघात घडला तर जवळपास मदतीसाठी तात्काळ कोणी नसल्याने एखाद्या वेळेस मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आमची लोकांना विनंती आणि आव्हान आहे की त्या ठिकाणी एकट्याने फिरू नका, त्या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका आणि शक्यतोवर डॅमच्या प्रतिबंधित क्षेत्रात जाण्याचं टाळा.